जोगलादेवी येथे आमरण उपोषण सुरू आहे. शासनाकडे विविध मागण्या मागितलेल्या आहेत. उपोषणकर्त्यांनी त्या मागण्याविषयी सविस्तर माहिती सकारात्मक पी सी न्यूज चॅनलवर दिलेली आहे.
आमच्या मागण्या आहेत, घर बांधकामासाठी जे गौण खनिज लागतं आहे तर ते खुलं असलं पाहिजे, कारण जनसामान्यांना त्याचा खूप म्हणजे जास्तीचे पैसे मोजावे लागतात. प्रत्येक योजनेची सुरुवात ही गावातून असली पाहिजे आणि चावडी वाचन असलं पाहिजे, जेणेकरून योग्य त्या माणसाला न्याय मिळेल आणि योग्य त्या माणसाला योजना जाईल. आणि शासकीय कामकाज की जे कार्यालय आहेत यांचीसुद्धा सर्व माहिती ऑनलाईन पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याच्या अशा चकरा होतात कार्यालयात त्या होणार नाहीत. आणि प्रत्येक कर्मचारी व अधिकारी आणि राजकीय नेते हे आपापल्या कार्यक्षेत्रात जर राहिले तर सर्वांची कामे टायमात होतील आणि कुठलाही त्या कामावाल्याला ताण येणार नाही. अशा पद्धतीचे खाजगी आणि शेतीवर जे कर्ज काढतो आपण शेतकरी आणि याच्यावरसुद्धा या शासनाने म्हणजे कर लावतात, तर आर्थिक अडचणीत आल्यावरच माणूस कर्ज काढतो आणि अशा ज्या आधीच आर् आर्थिक अडचणीत आलेला माणूस आहे आणि वरून त्याला कर रूपाने पैसे द्यावे लागतात, त्याच्यामुळं हे सुद्धा कर घेणं चुकीचं आहे. आणि प्रत्येक सर्कल वाईज शासकीय रुग्णालयांची सेवा चोवीस तास देण्यात यावी, कारण दहा पाच किलोमीटरवर माणूस पेशंट घेऊन जाऊ शकतो आणि रात्री बेरात्री कुठलाही डॉक्टर उठत नाही आणि त्या माणूस दवा लवकर जर त्याला नाही इलाज मिळाला तर त्याला दुर्दैवानं दुसऱ्या दो म्हणजे घटनेला सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळं आमच्या या अशा आठ मागण्या आहेत आणि ह्या दोन वेळेस तहसीलला निवेदन दिलं. पहिलं निवेदन अगोदर तीन चार तारखेला दिलं, त्याच्यानंतर सात तारखेला दिलं, सात बाराला दिलं आणि शासनाने याच्यावर कुठलीही दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळं आम्हाला नाविलाजाने काल साखळी उपोषण ठेवलं. आम्हाला वाटलं काल तरी शासन त्याचा विचार करीन आणि कालही विचार केला नाही, तर आज आम्ही आता आमरण उपोषणाला आजपासून सुरुवात केलेली आहे आणि जोवरक आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आमरण उपोषण सोडणार नाहीत.
आणि या आमरण उपोषणासाठी तुम्ही एकटे बसणार आहेत का गावागावातून अनेक नागरिक सहभागी होणार आहेत?
आता सगळे येऊ म्हणलेले आहेत प्रत्येक गावातून. आम्ही पूर्ण घनसावंगी तालुका हिंडलो आणि प्रत्येक गावातून एका एका गावातून जवळजवळ पंचवीस तीस तीस लोकांचे नावं, मोबाईल नंबर यांनी स्वतःहून दिलेले आहेत आणि ते सुद्धा या उपोषणाला येणार आहेत.
आणि आज कोणी भेट देईन असं शासनाचा प्रतिनिधी असं काही
नाही नाही अजून अजून तरी आमच्यापर्यंत अशी काही माहिती नाही.
<clears throat> कालपासून अ, पाहतोय मी, काल चाळीस पन्नास साठ जण होते आणि आज तुम्ही पहा, आज आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आज पण पन्नास साठ अ, ग्रामस्थ येतं, बाहेरून आलेले काही येतं. म्हणजे उपोषणाला भरपूर भरपूर असा प्रतिसाद आहे, कारण लोकाच्या अ, गरजेचा विषय आहे. फक्त काय आहे, आमच्या नानाने हा विषय अ, याच्यात आणला, अंमलात आणला आणि उपोषणाला सुरुवात झाली.